Praise the Lord. Kalpana's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अंड्याचे पराठे. तर साहित्य बघूया. इथे मी 2 कांदे मोठे घेतलेले आहेत, 3 अंडी घेतलेली आहेत, पाव चमचा हळद, पाव चमचा जिरे, चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या, 4-5 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचे. चला तर मग सुरुवात करूया.
चला तर मग सुरुवात करूया. इथे मी कढई ठेवलेली आहे गरम करायला आणि त्यात मी 5 पळ्या तेल घेते. कांदा परतून होईल इतपत तेल घालायचे. आता जिरे घालूया फोडणीला. जिरे परतत आले की मग आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा घालूया. कांदा परतला की मग आपल्याला ते वाटण घालायचं आहे. ब्राऊन रंगावर करून घेतलाय कांदा. त्यात आता आपल्याला हिरवी मिरची, आलं, लसूण यांचा ठेचा घालायचा आहे आणि छान परतून घ्यायचं. सर्व एकजीव झालं पाहिजे. तर हे छान परतून झाले. यात हळद घालूया, मीठ घालूया. छान एकजीव करून घ्यायचं. आता अंडी फोडून घालूया. डायरेक्ट फोडून टाकली तरी चालेल किंवा बाजूला फेटून घेतली तरी चालेल एका भांड्यात. असं पण तुम्ही करू शकता, डायरेक्ट टाकले तरी चालतील. आता छान मिक्स झालं पाहिजे. कोथिंबीर घालूया. कोथिंबीर भरपूर घालायची आहे. आता ह्याला छान मिक्स करून घ्यायचं. आता आपली चटणी तयार आहे, काढून घेऊया आणि छान थंड होऊ देऊया. आता पीठ मळून घेतलेलं आहे मी. चटणी पण थंड झालेली आहे. एक उंडा घ्यायचा, त्याला थोडासा तेलाचा हात लावायचा आणि वाटीसारखं करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चटणीचं स्टफिंग भरायचं. जितकं बसेल तेवढंच भरायचं, जास्त ओव्हर भरायचं नाही, मग लाटताना प्रॉब्लेम येतो. अलगद प्रेस करून घ्यायचं, पीठ लावून घ्या आणि अलगद लाटा. गोल गोल फिरवत केला पराठा तरी चालेल.
एकीकडे तवा तापायला ठेवायचा, तव्याला थोडं तेल लावायचं आणि मग पराठा टाकायचा. इथे मी गाईच्या तुपाचा वापर करतेय, तुम्हाला जर तेल आवडत असेल तर तेलही टाकू शकता तुम्ही. हे छान खरपूस रंगावर खरपूस भाजून घ्यायचा, गोल्डन रंगावर. चहू बाजूनी भाजून घ्यायचा छान खरपूस. बघा किती छान कलर आला आहे. तर काढून घेऊया, पराठा काढून घेऊ. दुसरा पण मी करून घेतलाय. चला तर मग आपले गरमागरम अंड्याचे पराठे तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर. धन्यवाद.